City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात काही केला भ्रष्टाचार संपता संपेना अशी स्थिती आहे. भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम प्रस्थापित करून आता बडतर्फीची कारवाई झालेले प्रकाश बोते, राहणार अकोला, यांची जिल्हा रुग्णालयातून हकालपट्टी झाली खरी, परंतु अद्यापही भ्रष्टाचार जिल्हा रुग्णालयातच मुक्तपणे खेळतोच आहे. कारण आता येथील भांडार विभागात चक्क खासगी लोकांचा सुळसुळाट झाल्याचं दिसून येत आहे. हे खासगी बाहेरचे एजंट येऊन भांडार विभागातील कामकाजात दखल देण्याचं काम करत आहे. विशेष म्हणजे जिल्हा रुग्णालयाचे कासवगतीनं चालणारे प्रशासन या संदर्भात कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही. येथील जिल्हा रुग्णालयात कार्यरत असताना भांडारपाल प्रकाश बोते यांनी दिवसरात्र भ्रष्टाचार केला. उपकरणे, स्टेशनरी खरेदीपासून ते औषधांच्या खरेदीपर्यंत भ्रष्टाचाराचे अनेक प्रताप बोते यांनी केलेत. खरे तर बोते यांची शैक्षणिक पात्रता नसतानाही त्यांना या पदावर बसवण्यात आलं होतं. मात्र गेल्या अनेक वर्षात या ठिकाणी येऊन गेलेल्या जिल्हा शल्य चिकित्सकांनी याची दखल न घेता बोतेंच्या भ्रष्टाचाराच्या वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याचं काम केलं. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचा सातत्यानं पाठपुरावा आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या तक्रारी यानंतर प्रकाश बोते यांची चौकशी झाली आणि अखेर त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करून त्यांची जिल्हा रुग्णालयातून हकालपट्टी करण्यात आली आहे. भ्रष्टाचारातून कमावलेली संपत्ती सील करण्याचेही आदेश झालेले आहेत. ही कारवाई झाली तरी जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराचा भस्मासूर मात्र अजूनही या ठिकाणी धुमाकूळ घालतोच आहे. खरे तर बोतेंसारखी भ्रष्टाचाराची कीड भांडार विभागातून गेल्यानंतर या विभागाचे कामकाज सुधारण्याची गरज होती. जनतेच्या हितासाठी जिल्हा रुग्णालयानं काम करावे असे खरे तर अपेक्षित आहे. जिल्हा रुग्णालयाच्या ब्लड बँकेत खासगी नियुक्त असलेला एक रोजंदारीवरील कामगार गेल्या अनेक दिवसांपासून भांडार विभागात कुंडली मारून बसलेला दिसून येतो. खरे तर त्याची भांडार विभागात काहीही गरज नाही, परंतु वरिष्ठांच्या आशीर्वादानं तो त्या ठिकाणी कामकाज बघतो. यावरून स्पष्ट आहे की भांडार विभागात आज जो काही भ्रष्टाचार सुरू आहे त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही हात आहे. संबंधित रोजंदारीवरील कामगार हा भांडार विभागाचे गोपनीय असलेले शासनाचे पासवर्ड वापरून कामकाज सांभाळतो. तसेच सरकारी कॉम्प्युटरचे पासवर्ड त्याच्याकडे आहेत. संबंधित कर्मचाऱ्याला या ठिकाणी कामकाज करण्याचा कोणताही अधिकार नाही. यावरून हे स्पष्टपणे दिसून येते की खासगी लोक किंवा एजंट यांच्या ताब्यात भांडार विभाग गेलाय. भांडार विभागात कार्यरत विद्यमान अधिकारी एकतर कुंभकर्णी झोपेत आहेत किंवा त्यांनी झोपेचं सोंग घेतलाय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारासंदर्भात वृत्तमालिका प्रकाशित करत आहेत. त्यात आम्ही अनेकदा म्हटलंय की जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचार हा अक्षरशः टोळी बनवून सुरू आहे. या टोळीमध्ये अनेकांचा सहभाग आहे. सामूहिक पद्धतीनं चाललेला हा भ्रष्टाचार लवकरात लवकर थांबवण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत हा भ्रष्टाचार थांबत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज काही केल्यास शांत बसणार नाही. जिल्हा रुग्णालयातील एका एका भ्रष्टाचारावर कारवाई होत नाही तोपर्यंत आपले पत्रकारितेचं कर्तव्य निभावत राहणार हे विशेष.
भांडार विभागात एकीकडे भ्रष्टाचारानं थैमान घातलं आहे तर दुसरीकडे या ठिकाणी अनेक अजब गजब प्रकार देखील होताना दिसून येत आहेत. खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मागील महिन्यात भांडार विभागातून बरेचसे साहित्य चोरीला गेलंय. सरकारी कार्यालयातून जेव्हा काही सामान चोरीला जाते त्यावेळी त्याची तक्रार पोलिसात करून तो माल मिळवण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी करायला हवा. चोरीची माहिती प्राप्त झाल्यानंतर जेव्हा शहर पोलीस स्टेशनचे काही अधिकारी कर्मचारी जिल्हा रुग्णालयात पोहोचले त्यावेळी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी काहीही चोरी झालं नसल्याची माहिती पोलिसांना दिली. यावरून या प्रकरणात आणखी संदिग्धता वाढली आहे. जिल्हा रुग्णालयातील अधिकारी चोरीचं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याची जोरदार चर्चा आहे. अधिकारी पोलिसांची दिशाभूल का करत आहे या संदर्भातील सत्य हे पोलिसांनीच तपासणं गरजेचं आहे. परंतु भ्रष्टाचारानं पूर्णतः पोखरलेल्या जिल्हा रुग्णालय प्रशासनातील हे विनोदी प्रकार आणखीन किती समोर येणार हे तर देवच जाणे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.